नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली काही म्हणी या व्याकरण शब्दसंग्रहातली चॅप्टर चालू झालाय, त्याच्यातला आपण पुढचा पार्ट घेतोय. त्याच्यातली आपली आज मी टाइमपास का करत नाही व्हिडिओमध्ये, का विनाकारणचा फालतूचा फापट पसारा बोलून तुमचा टाइमपास करत मला आवडत नाही. जेणेकरून तुमचं कसं आहे, सगळ्या गोष्टी फास्ट फास्ट झाल्या पाहिजे आणि ते तुमच्या लवकर लवकर झाल्या पाहिजे. विनाकारण फालतूच्या गोष्टी बोलून 5 मिनिटं खर्च करण्यात काही मजा नाही आहे ना. त्याच्यातलं पहिली म्हण आहे मित्रांनो, आला चेव तर केला देव, नाही तर हर हर महादेव. आता ह्या गोष्टी पुस्तकात दिल्या, मी माझ्या मनाने काही सांगत नाही, फक्त मी तुम्हाला ते पटवून देण्याचा प्रयत्न करतो. मन काय आहे, आला चेव तर केला देव, नाही तर हर हर महादेव. कधी कधी घरचे वगैरे लोक तुम्हाला बोलताना बोलतात, तुझं कसं आहे म्हणे माहित आहे का, आला चेव तर केला देव, नाही तर हर हर महादेव. म्हणजे याचा अर्थ काय झालं, तुम्हाला वाटलं तेव्हा एखादी गोष्ट करायची, नाही वाटलं नाही करायची, म्हणजे नियमित काहीच करायचं नाही. मग जिथं कन्सिस्टन्सी येत नाही, जिथं सातत्य राहत नाही, त्याला हे मन लागू होते की आला चेव तर केला देव, नाही तर हर हर महादेव. म्हणजे नियमित असे काहीच करायचे नाही. काही काही पोरं प्रिपरेशन करताना आज अभ्यास करतात, 2 दिवस गॅप, तिसऱ्या दिवशी अभ्यास, 2 दिवस गॅप, तिसऱ्या दिवशी अभ्यास, असं नियमित जेव्हा नसतं ना तेव्हा त्याला ते मन लागू होतं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, आलिया भोगासी असावे सादर. मन काय, खूप सुंदर मन आहे, आलिया भोगासी असावे सादर. कधी कधी काय असतं, आपल्या नशिबात जे आहे ते आपल्याला भोगावंच लागतं आहे ना. मग काही काही लोक बघा, जेव्हा त्यांची परिस्थिती वाईट असते, मग आपण जाऊन त्यांच्याशी बोललं तर ते म्हणतं काय करू राव, आलिया भोगाशी असावे सादर, असं म्हणते ना. आलिया भोगाशी असावे सादर याचा अर्थ काय होते का, तुमच्या नशिबात जे आहे ते तुम्हाला भोगावंच लागणार आहे, ते तुमच्या आयुष्यातून निघून जाणार नाही, ती परिस्थिती तुम्हाला झेलावंच लागणार आहे. आणि अशा परिस्थितीचा बाहुबला न करता ती आहे तशी परिस्थिती आपण ऍक्सेप्ट करून जगायला सुरुवात करणं म्हणजे म्हटलं जातं की आलिया भोगाशी असावे सादर. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, आले अंगावर तर घेतले शिंगावर. ही जो पोरगा प्रिपरेशन करते त्याला खरंच लागू होते. कोणती? आले अंगावर तर घेतले शिंगावर. सांगतो या म्हणीचं मिनिंग असतं मिळालेल्या संधीचा फायदा करून घेणे. मिळालेल्या संधीचा फायदा करून घेणे म्हणजे आले शिंगावर, आले अंगावर तर घेतले शिंगावर. कधी कधी काय होते, तुम्ही प्रिपरेशन करत असता, प्रिपरेशन करताना अचानक एखादी मोठी ऍड येऊन जाते, अचानक एखादी मोठी ऍड येऊन जाते, तर ते तुमच्यासाठी लाईफमध्ये आलेली सर्वात मोठी संधी असते. मग त्या संधीचा फायदा घेणं हे तुमचं काम असतं. मग फायदा घेतलं किंवा घ्यायसाठी जे काही प्रवृत्त केली जाते त्याला म्हटलं जातं की आले अंगावर तर घेतले शिंगावर. माझ्या लाईफमध्ये असं झालं होतं मित्रांनो की मी जेव्हा प्रिपरेशन करत असताना माझ्या आयुष्यात ते 7,000ची ऍड आली होती आणि त्याची मी प्रॉपर अभ्यास करून मग मी त्या संधीचा काय करून घेतलं, फायदा करून घेतला. म्हणजे मी काय केलं, आलं अंगावर तर घेतलं शिंगावर, म्हणजे आहे भेट मिळालेल्या संधीचा फायदा करून घेणं म्हणजे त्या म्हणीचा अर्थ तो होतो.
त्याच्यानंतर नंतरची म्हण आहे मित्रांनो, आशेने शेत शंभराला घेतले काय विकले काय सारखेच. आशेने शेत शंभराला घेतले काय विकले काय सारखेच. आता या म्हणीचा अर्थ असा असतो मित्रांनो, केवळ आशा करून यश मिळत नाही, त्यासाठी कामही करावे लागते. हे बरोबर आहे, एकदम अगदी बरोबर आहे. जोपर्यंत तुम्ही कोणत्याही गोष्टीचं ग्राउंड लेवलवर जाऊन काम करत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा अनुभव किंवा त्या गोष्टीचा फायदा मिळत नाही. म्हणून फक्त स्वप्न पाहण्यात किंवा आशा बाळगण्यात काही महत्व नसतो, तर तुम्हाला त्याच्यावर ग्राउंड लेवलवर जाऊन तुम्हाला काय करावं लागतं, काम करावं लागतं. म्हणून म्हटलं जातं आशेने शेत शंभराला घेतले काय आणि विकले काय सारखंच असतं. आशा करून काही फायदा नाही, तर मेहनत करावी लागते. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, आंधळी पाण्याला गेली घागर फोडून घरी आली. आंधळी पाण्याला गेली घागर फोडून घरी आली. आता मुळात हे मन वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येते आंधळी बाई खरंच पाण्याला जाईन का रे? मग बरं गेली गेली तरी खरंच ते पाणी आणण्याची गॅरंटी आहे का? नाही. या म्हणीचा अर्थ काय होतो, अडाणी माणसाने दिलेला काम जो असतो ना त्याचा काय होतो, चुतडा होतो. काय होतो, चुतडा होतो. म्हणजे ते काम विनाकारण वाया जाते. आता आंधळीला पाणी आणायला पाठवलं ते घागर फोडून नाही येईन का पाणी भरून येईन का? म्हणजे अडाणी माणसाला दिलेलं काम हे वाया जातं असं त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, आंधळे दडते कुत्रे पीठ खाते. हे मन कसे बघा, आंधळे दडते कुत्रे पीठ खाते. आता मला सांगा, आंधळा दडत बसल्या त्याला दिसणार आहे का आजूबाजून कोण येणार आहे कोण नाही? कुत्रा येऊन पीठ खाऊन जाते. म्हणजे काय असतं, एकाने काम करायचे आणि त्याचा फायदा दुसऱ्याने घ्यायचा, याला म्हणलं जाते आंधळे दडते आणि कुत्रे पीठ खाते. कधी कधी बघा एखादी गोष्ट तुम्ही कुठं बाहेर फिरायला जा काहीतरी करा, मेहनत तुम्ही करताय पण जर त्याचा फायदा जर दुसरा माणूस घेत असेल तर आपल्याला वाईट वाटतं. म्हणूनच म्हणलं जातं की आंधळे दडते आणि कुत्रे पीठ खाते, म्हणजे एकाने काम करावे आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा, असं असते तेव्हा त्याला ते मन लागू होते. आपणही सहसा आपल्या बोली भाषेमध्ये हे बोलत असतो. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, आंधळ्या बैऱ्याची गाठ. आंधळ्या बैऱ्याची गाठ. आता एक आहे आंधळा आणि दुसरा आहे बैरा, या दोघांची गाठ झाली म्हणजे भेट झाली. अशा वेळी काय असतं, तर ज्या वेळेस दोन व्यक्ती एकमेकांना मदत करण्यात असमर्थ असतात, असे व्यक्ती जेव्हा भेटतात ना, एकत्र येतात, तेव्हा त्याला काय म्हणायचं, आंधळ्या आणि बैऱ्यांची गाठ. आता आंधळा माणूस पाहू शकत नाही म्हणून तो समोरच्याला मदत करू शकत नाही, बहिरा माणूस तो काय बोलतो हे ऐकू शकत नाही म्हणतो दुसऱ्याला मदत करू शकत नाही. म्हणजे ज्या वेळेस दोन असमर्थ लोकांची गाठ किंवा भेट होते ना, तेव्हा म्हणलं जातं की आंधळ्या बैऱ्याची गाठ. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, इकडे आड तिकडे विहीर. इकडे आड आणि तिकडे विहीर. ह्या म्हणीचा अर्थ असतो मित्रांनो, दोन्हीकडून सारखीच अडचण असणे. आता इकडे आड तिकडे विहीर आणि मध्ये तुम्ही सापडले, इकडे गेले तरी डुबणार सगळे पडणार आहे खाली, तिकडे गेले तरी खालीच पडणार आहे. अशा वेळेस जेव्हा परिस्थिती येते ना, दोन्हीकडे अडचणीची परिस्थिती येते, तेव्हा ते तसं म्हणलं जातं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, इकडे तिकडे मिरवते बांडा बैल फिरवते, इकडे तिकडे मिरवते बांडा बैल फिरवते. काही काही म्हण खरंच खूप सुंदर असतात मित्रांनो. इकडे तिकडे मिरवते आणि बांडा बैल फिरवते म्हणजे काही काही लोकांची सवय असते बघा, विनाकारण मध्ये मध्ये करायचं. कोणता लग्न असो किंवा काहीतरी असे कार्यक्रम असतात, त्यावेळी तुम्ही जर पाहिलं तर ते काही काही लोक असे मधा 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 मधात करायची सवय असते. जे मधा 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 मधात करतात ना त्यांना ते म्हण लागू होते. आता नंतरची म्हण आहे मित्रांनो, इच्छा तसे फळ. जशी इच्छा असते तसे फळ मिळते असा त्या म्हणीचा अर्थ असतो. खरंच आहे ते. तुम्ही इच्छा जर एखाद्या व्यक्तीची गोष्टीची बाळगली आणि ते बाळगल्यानंतर जर तुम्ही त्याच्यावर खरंच काम केलं तर तुम्हाला जशी इच्छा आहे तसा फळ मिळतो मित्रांनो, आहे ना. आता सपोज काही लोक प्रिपरेशन करतात, प्रत्येकाला वाटतं की आपल्याला नोकरी लागली पाहिजे, ही इच्छा झाली, परंतु ती इच्छा पूर्ण करताना जर तुम्ही त्याच्यासोबत सोबत जर मेहनत घेतली तर तुम्हाला ते फळ नक्की मिळतं, आहे ना. म्हणून ते म्हटलं जातं की इच्छा तिथे फळ, इच्छा तसे फळ. त्याच्यानंतर मित्रांनो इच्छा तेथे मार्ग, हे पण तसंच आहे. कोणती गोष्ट करायची असली की काहीतरी मार्ग सुचतोच. बघा दोन म्हणीत फरक आहे. इच्छा तसे फळ म्हणजे जशी तुम्ही इच्छा बाळगाल तसं तुम्हाला काय मिळणार आहे, फळ मिळणार आहे. आणि इच्छा तिथे मार्ग म्हणजे कोणती गोष्ट करायची इच्छा असेल की काहीतरी मार्ग सुचते. आता खरं हे गोष्ट खरं आहे बरं, ज्या वेळेस तुम्हाला एखाद्या गोष्ट काम करायचं असतो पण जर वाटत असते की आपल्याला हे होईन का, ते होईन का, असं होईन का, तसं होईन का, असं बिलकुल विचार करायचा नाही. एखाद्या गोष्टीला जर तुम्हाला काम करायचं आहे, जर तुम्ही जशी तुम्ही त्या काम करण्याची सुरुवात केली तर तसं तुम्हाला तिथं काय सापडतो मित्रांनो, मार्ग सापडतो. म्हणून इच्छा तिथे मार्ग असतं. जर तुमची इच्छा असेल तर मार्ग सापडतं आणि जशी तुम्ही इच्छा बाळगाल तसं तुम्हाला काय मिळतं, फळ मिळतं. ह्या बऱ्याचशा ज्या काही म्हणी आहेत ना, ह्या one by one one by one एकमेकाच्या काय असतात, रिलेटेड असतात आणि त्या बऱ्यापैकी तुम्हाला समजल्या पाहिजे. आतापर्यंत आपण कोणत्या कोणत्या म्हण घेतलं मित्रांनो बघा. आला चेव तर केला देव, नाही तर हर हर महादेव. आला अंगा आलिया भोगाशी असावे सादर. त्याच्यानंतर आले अंगावर तर घेतले शिंगावर. त्याच्यानंतर आशेने शेत संभाराला घेतले काय आणि विकले काय सारखंच असतं. त्याच्यानंतर आंधळी पाण्याला गेली, घागर फोडून घरी आली. त्याच्यानंतर आंधळा दडते कुत्रं पीठ खाते. त्याच्यानंतर आंधळ्या बहिऱ्याची गाठ. त्याच्यानंतर इकडे आड तिकडे विहीर. त्याच्यानंतर आहे इकडे तिकडे मिरवते भांडा बैल फिरवते. त्याच्यानंतर जे म्हण आहे मित्रांनो, इच्छा तसे फळ आणि इच्छा तिथे मार्ग. या बऱ्यापैकी जेवढ्या म्हणी होत्या त्या आपण घेतल्या वन बाय वन. आपण कसं आहे हळूहळू चाललो, 8-10 8-10 8-10 रोजच्या जरी म्हणी घेतल्या तरी ते तुमच्या कसं आहे पाठ होऊन जातील किंवा ऐकल्यानंतर काय होऊन जातील, सोपं होऊन जाईल तुमच्यासाठी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.